नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा 15 August Special 3 कलरचा केक. इथे मी थोडासाच अर्धा कप रवा घेतला आहे आणि तेवढीच अशी साखर बी घेतली आहे, तेल घेतले आणि मी ह्याच्यात बनवणार आहे केक, म्हणून मी थोडाच रवा घेतला आहे. आता पहिले आपण साखर, तेल, इथं आता मी दही टाकून घेते आणि आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं चांगलं, म्हणजे आपली साखर चांगली अशी विरघळली जाईल. एकदम असं चांगलं मऊसूद त्याला आपण फेटून घेऊ चांगलं. हे बघा, चांगलं असं मी दही आणि तेल साखर असं चांगलं असं मिक्स करून घेतलं. बघा, साखर चांगली विरघळली आहे. आणि ज्या डब्यामध्ये मी तेल घेतलं होतं त्याच्यात आता मी दूध घेतलं आहे. ते दूध पण आपल्याला टाकून याच्यात आपल्याला मिक्स करायचं आहे सगळं चांगलं असं ढवळून घेऊ आपण. हे बघा, आपल्याला चांगलं असं दूध टाकून याला पण असं मिक्स करून घ्यायचं आहे एकदम असं मऊसूद. हे बघा, आता याच्यामध्ये मी टाकणार आहे रवा. बघा, रवा टाकून आता याला मी 10 मिनटं असं चांगलं मिक्स करून भिजत घालणार आहे, म्हणजे रवा आपल्याला अजून फुगून जायला असं मस्त. हे बघा, याच्यात मी बनवणार आहे केक असे छोटे छोटेसे. आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे बघा थोडं थोडं. आता आपल्याला असं चांगलं असं पसरून घ्यायचं आहे तेल सगळं भांड्याला असं, म्हणजे कागदाला लागलं पाहिजे. पेपरला तेल लावून घेतले. आता याला ठेवते साईडला. आणि इथं बघा, हे झाले याला पण 10 मिनटं. आता इथं मला 2 कलर करायचे, एक ऑरेंज आणि एक हिरवा. तर मी भांडे घेतले तिथं. त्याला आता आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, असं पहिले असं फेटून घ्यायचं आहे मस्त असं चमच्यानी. आणि मग आपल्याला ह्याच्यात टाकायची इलायची कुटलेली आणि बेकिंग पावडर. तुम्हाला व्हॅनिला एसेन्स बनवायचा असेल फ्लेवरचं तर तुम्ही ते टाकू शकता. मी इलायची टाकणार, एक इलायची घेतली अशी कुटून. हे बघा, चांगलं असं मी याला मिक्स करून घेतलं. ते इलायची कुटलेली टाकायची आपल्याला, ते पण आता मिक्स करून घेऊ. आणि इथं टाकलं आता मी बेकिंग पावडर टाकणार आहे. बघा, हे आपण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक दोन दोन चमचे मी भांड्यात ओतून घेणार आहे आणि एक असं ठेवणार आहे. बघा, आता 2 चमचे मी असं मिक्स करून घेतले पहिले. आता दोन दोन चमचे याच्यात टाकणार आहे मी. याच्यात मला कलर टाकायचा आहे ना. आता इथं मी पहिले हे टाकते ऑरेंज कलर. हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, ऑरेंज कलर मी मिक्स करून घेतला. आता हिरवा कलर घेतला आहे, हे पण आपण मिक्स करून घेऊ चांगलं असं. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे बघा किती मस्त असं कलर मिक्स झाला आहे ना. आता आपण लगेच केक बनवायला घेऊया. हे बघा, आता याच्यात मी टाकून घेते हिरवा कलर आणि हा ऑरेंज कलर. आता एक हा आपला व्हाईट कलर, आणि जे उरलेलं राहील ते मी वेगळीकडे असं बनवून घेईल. हे बघा, इथं कढईत मी मीठ टाकून असं गरम करायला ठेवलं होतं 5 मिनटं. हे बघा, आता हे आपल्याला ठेवायचं याच्यावर.
हे बघा आता झाकण लावून मी याला चांगलं होऊ देणार आहे केक. हे बघा 15 मिनटं मी असं केक होऊ दिलाय. बघा झालंय का, हे बघा मस्त बनलाय बघा आपला केक, असा मऊसूत, कुठंच असं लागत नाही बघा. आता मी गॅस बंद करते आणि थंड झाला का मग बाहेर काढून घेईल. हे बघा किती मस्त असे लहान लहान मी 3 कलरचे असे केक बनवून घेतले बघा. हे बघा किती मस्त झाले ना असे छोटे छोटेसे, हे पण एकदम मस्त झाले बघा तिरंगा कलर. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि नवीन आहे ते चॅनलला सबस्क्राईब पण करत जावा.